द्यायचा बा धरा ही कोंबडी, ही पाय बांधून न्या. आपल्याला दोन कोंबडी कट करून आणा. आज मंगळवार आहे, आपण कोंबडी चुलीवर स्वयंपाक ते करू, कोंबडी खाऊ आज आपण कापून. पटकीने या, मी त्यावर भाकरी करून ठेवते.
मला तुला कसं काय आवड आली आज?
आवड मला जीव नाही काय?
काय भाऊ नाही ते आज दिली बा कोंबडे.
कापून आणा, दिले म्हणजे खायला
आता ह्या बघ, ऐकून घे, पुन्हा माझ्या नावाने ओरडू नको. हे जेवढे पडते तेवढं आणि
तेवढेच घेऊन या. मी तुम्हाला म्हणत नाही त्यात शंभर रुपयाचं अजून जास्त टाकून आणा. माझे हे पकडा, जेवढेच पडते का तेवढेच कापून घेऊन या. मी तवार भाकरी करून ठेवते आणि पटकीने या बघा.
काय आहे, दोन म्हणजे अर्धा किलो पडन बघ.
जेवढं पडन तेवढंच आणा, तुम्ही जास्त पंचायती करू नका.
अजून एक दिलं का मग बागन बघ आपलं.
बस झालं ना दोघाला दोन कोंबडी, किती खाता अजून?
अगं हे अर्धा किलोच पडणार आहे. मग मग अजून तो एक काम केलं का, अजून एक दिलंच का?
माझे जेवढे पडते तेवढे घेऊन या. एवढं कापून आणा, तुम्ही दहा घेऊन जाताल, एवढे काय करायचे ते कोण खाईन त्याला? जा घेऊन या कापून लवकर या. मी भाकरी करते बाबा, चूल पेटवली मी, भाकरी करूच तर घेऊन या.
आता मी एक ऐकणार ह्यातला आणि हिला मी बी लागून गेलं. अर्धा किलो पडलं, विषय संपला. हे पडते दीड किलो. मग आपलं इकायचं एक त्यातलं. माझा खर्चा भागतोय, घरचं भागतोय, तिला मग एवढंच पडलं. मी तरी काय करू? <laughs> जर कोंबडे कोंबडे हा मग आता ते दोन दोन कापायचे मला टाइम नाही.
आणलं का? किती टाइम लागला हो तुम्हाला यायला?
तिथं माझ्या बापाने थोडं काय लवकर.
भाकरी केल्या, धुणं धुतलं, किती काम केलं.
आ तुला काय लागतंय? तवा
तुम्हाला एक आठ वाजता मी दिलेले इथं कोंबडी.
तवा टाकला की पटपट पटपट भाकरी भाजत्यात.
हा पटापटा मनानेच खात्यात आहे, करून बघितल्या होत्या.
नुसतं असं असं मळायचं. काय लागतंय त्याला?
इतकंच कसं काय हो?
काय झालं?
अहो दोन कोंबडी दिली मी तुम्हाला, एकेच कोंबड्याचे चिकन आहे हे.
मग दोनच आहेत ना. कस काय?
दोन कोंबडेच नाहीत, एक कोंबडा काय केला?
कुठं काय केलं?
अहो दोन कोंबडे नाहीत हे.
आता काय इकडून खाल्ला काय नाही?
आता ते तुम्हालाच माहिती काय केलंय ती. नक्की तुम्ही दा एक कोंबड्याचं काहीतरी केलं तिकडे. तुम्हाला सांगायचं कोणचं काम बरं मी नेमकं?
आता काय कर? बरं मी काय केलं त्यात?
आता काय केलं मला माहिती का? हे दोन कोंबडे आहेत का?
आ काय बाजारलं ना एक कोंबडं.
मग एक बायस असतं तर मी एकच दिला असतं ना कापायला, तुम्हाला दोन काय दिले असती?
अगं मग ते दोन कोंबडे होते, पण ते उलसक उलसक मटण पडलं त्यात.
उलसक उलसक पडलं. तुम्ही एक कोंबडं कापून आणलं आणि एक कोंबडं तुम्ही कुणाला तरी इकलं, दारू पिऊन तुम्ही घरी आला.
मग मी तरी काय करू त्याला? अगं मग आता ते चाकण्याबरोबर दारू बी लागतेच ना ग. कुणाला पेवाच वाटतं, थोडासा गोटघाट.
मग आता पेला दारू, आता खायची गरज नाही का?
हा.
हे माझ्या पुरतं आणि ते अं, पाहुणे बिहुणे आली तर आंबे खायला त्यांना बास.
काय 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 लावतं?
तुमचं तुम्ही पेलात ना
ते भूताचं
अगं
चाकणा खाल्लाय त्याच्यावरच भागवा.
नाही, ते भिवून पळत असतं आपल्या मगाच्या गणपतीला.
पाहुण्याला आपलं साधं खाऊ घालायचं आणि वाटे लावायचं आणि मागून शिजवायचं पुन्हा.
काय मग
ते तुम्हाला येते तसले धंदे, ते मला येत नाही तर.
ते लावायचं मोठं ते
मग आता सगळ्याला कशी पुरते दोन
कसे मग
मोठं करते ना, आपल्याला
कोंबडे?
तुम्ही एक कोंबडा काय केला तुमचं त्या को चकण्यावरच भागवा, तिकडं ह्याच्यात हिस्सा करू नका आता.
दिसत नाही मोठं. मला बघायचं मौला मौला ना काय.